जय श्री कृष्ण. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे श्रावणातला चौथा सोमवार. श्रावणात शंकरांची भक्ती केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि भक्तांना आनंद, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. चला तर मग आज अजून एक महादेवांची कथा ऐकूयात. नर्मदा नदीच्या काठी धरमपूर नावाचे एक सुंदर शहर होते. त्यात विश्वनर नावाचा ब्राह्मण आणि त्याची पत्नी सुचिष्मतीसह राहत होता. दोघेही शिवभक्त होते आणि त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकरांकडे वरदान मागितले की भगवान शिव स्वतः त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतील. शिवाच्या वरदानाने त्यांना एक पुत्र झाला. मूल 11 वर्षाचे असताना नारद ऋषींनी त्याच्या हाताकडे बघून भाकीत केले की वर्षभरात त्याच्यासोबत काहीतरी अशुभ घडेल, ज्याचा संबंध अग्नीशी असेल. हे ऐकून आईवडील दुःखी झाले. तेव्हा पुत्राने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांना सांगितले की तो देवाला प्रसन्न करेल आणि त्यामुळे अशुभ काळ निघून जाईल. आईवडिलांची परवानगी घेऊन तो शिवनगरी काशीला पोहोचला. तेथे त्यांनी गंगेच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले आणि वर्षभर शिवलिंगाची पूजा केली. जेव्हा नारद मुनींनी सांगितलेली अशुभ वेळ आली तेव्हा देवराज इंद्र प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले. मुलाने वरदान घेण्यास नकार दिला आणि सांगितले की त्याला फक्त भगवान शंकराकडूनच वरदान हवे आहे. हे ऐकून इंद्राला खूप राग आला आणि त्याने या मुलाला धडा शिकवण्यासाठी वज्र उचलले. मुलाने भगवान शंकराकडे रक्षणाची याचना केली. तेवढ्यात भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, घाबरू नकोस, मी तुझी परीक्षा घेण्यासाठी इंद्राच्या वेशात आलो आहे. मी तुला अग्निश्वर नाव देतो. तुम्ही आग्नेय दिशेचे रक्षक व्हाल. जो तुझा भक्त असेल त्याला अग्नी, वीज किंवा अकाली मृत्यूचे भय राहणार नाही. अग्नीला शिवाचे रूप म्हणतात. तो शिवाचा तिसरा डोळा देखील आहे असे मानले जाते. भगवान शंकरांच्या कथा म्हणजे जीवनाच्या गाभ्याशी जोडलेल्या मूल्यांची खाणच आहे. त्या केवळ धार्मिक आख्यायिका नसून प्रत्येक कथेमध्ये एक जीवनदृष्टी, एक शिकवण आणि एक अंतर्मुख करणारा संदेश असतो. भगवान शंकर हे योग आणि ध्यानाचे प्रतीक आहेत. त्यांच्या कथांमधून मानसिक शांती आणि आत्मशुद्धीचा मार्ग सापडतो. तर ही होती चौथ्या श्रावण सोमवार निमित्त भगवान शंकरांची अजून एक कथा. तर भगवान शंकरांना भस्म का लावले जाते? भगवान शंकरांना भस्म म्हणजे विभूती लावण्याची परंपरा अत्यंत गूढ, आध्यात्मिक आणि तात्विक अर्थांनी समृद्ध आहे. हे केवळ धार्मिक विधी नाही, तर त्यामागे अनेक गहन अर्थ आहेत. भस्म म्हणजे जळून गेलेल्या वस्तूची राख, विशेषतः यज्ञात वापरलेल्या पवित्र वस्तूंची राख. याला विभूती असे म्हणतात, ज्याचा अर्थ शुभ शक्ती किंवा दैवी तेज.
असा आहे. भगवान शंकर हे संन्यास, वैराग्य आणि तात्विक जीवनाचे प्रतीक आहेत. भस्म हे सर्व नाशवंत आहे या तत्वाचे प्रतीक आहे. शरीर, संपत्ती, सौंदर्य सर्व काही नाशवंत आहे. भस्म लावून भगवान शंकर हे सांगतात की आत्मा अमर आहे, बाकी सर्व क्षणिक आहे. भस्म हे पवित्र मानले जाते. ते शरीर, मन आणि आत्मा यांचे शुद्धीकरण करते. यज्ञात वापरलेल्या वस्तूंची राख असल्यामुळे त्यात दैवी ऊर्जा असते. काही योग साधनांमध्ये भस्म लावणे हे ऊर्जेचे संतुलन राखण्यासाठी केले जाते. भस्म लावल्याने शरीरातील उष्णता नियंत्रित होते आणि ध्यानात एकाग्रता वाढते. शिवपुराण, लिंगपुराण यामध्ये सांगितले आहे की भगवान शंकरांनी भस्म लावून त्रिलोकांना वैराग्याचा संदेश दिला. एक कथा अशी आहे की भगवान शंकरांनी कामदेवाचा दहन केल्यानंतर त्याची राख अंगाला लावली. हे कामवासनावर विजयाचे प्रतीक आहे असे मानले जाते. दुसरी कथा म्हणजे सती ही दक्ष प्रजापतीची कन्या होती आणि भगवान शंकरांची पत्नी. दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला, पण त्यात भगवान शंकरांना आमंत्रण दिले नाही. सतीने पित्याच्या यज्ञात जाण्याचा आग्रह धरला, पण तिथे भगवान शंकरांचा अपमान पाहून ती अत्यंत दुःखी झाली. अपमान सहन न झाल्यामुळे सतीने यज्ञकुंडात स्वतःला झोकून दिले आणि योग अग्नीने आपले शरीर भस्म केले. काही पुराणांनुसार तिने ध्यानाच्या माध्यमातून शरीर त्याग केला आणि योगाग्नीने भस्म झाली. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकराने तिचा अर्धजळलेला मृतदेह उचलून संपूर्ण ब्रह्मांडात भ्रमण केले. अखेरीस भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले, जे पृथ्वीवर विविध स्थळांवर पडले. हेच शक्तिपीठ मानले जातात. सतीच्या चितेची राख म्हणजेच भस्म ती भगवान शंकरांनी आपल्या शरीरावर लावली. हे त्यांच्या प्रेम, विरह आणि वैराग्याचे प्रतीक बनले. भस्म हे स्मरण आहे की सर्व भौतिक गोष्टी नाशवंत आहेत. सतीची राख लावणे हे भगवान शंकरांचे तिच्यावरील प्रेम आणि तिच्या आत्मतेजाचे स्मरण आहे. तर हा होता आजचा चौथा श्रावण सोमवार निमित्त व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्री कृष्ण.